नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. गुंडेवाडी शिवारातील भूमी कॉटेक्स जिनिंग कंपनी चालू ठेवायची असल्यास 25,000चा हप्ता द्या अशी मागणी करून कामगारांना धमकावत मारहाण केल्याप्रकरणी बाबासाहेब एकनाथ गजर राहता गुंडेवाडी यांच्याविरुद्ध चंदनझिरा पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या प्रकाराचे सीसीटीव्ही फुटेज सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत.
गुंडेवाडी येथील परेश नेमीचंद रुणवाल यांची गुंडेवाडी शिवारात भूमी कॉटेक्स नावाने जिनिंग प्रेसिंग कंपनी असून या कंपनीत अनेक कामगार परराज्यातील आहेत, त्यामुळे ते कंपनी परिसरातच वास्तव्यास आहेत. मात्र गुंडेवाडी येथील बाबासाहेब गजर हा नेहमी दारू पिऊन कंपनीत जायचा आणि कुठल्या ना कुठल्या कारणावरून कामगारांना शिवीगाळ करायचा. मात्र तो स्थानिक रहिवासी असल्याने सुरुवातीला त्याच्या या गैरप्रकाराकडे कंपनी मालकांनी दुर्लक्ष केले. पण 31 डिसेंबर रोजी रुणवाल हे नेहमीप्रमाणे सकाळी कंपनीत जात असताना गुंडेवाडी गावाजवळ बाबासाहेब गजर याने त्यांची कार अडवली आणि तुम्हाला कंपनी चालवायची असेल तर मला 25,000 रुपये महिना हप्ता द्यावा लागेल असे तो म्हणाला. पैसे न दिल्यास कंपनी बंद पाडेल अशी धमकीही त्याने रुणवाल यांना दिली. तेव्हा रुणवाल यांनी असे करू नको म्हणून विनंती केली तरी बाबासाहेब काही एक ऐकून घेण्याच्या तयारीत नव्हता. यावेळी कंपनीतील कामगार रवी गौड याने त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान याच दिवशी रात्री 11 वाजता बाबासाहेब गजर याने भूमी कॉटेक्स कंपनीत जाऊन कामगारांसह व्यवस्थापकाला मारहाण केली. तसेच अनिल सिंग आणि राम शिंदे या दोघा कामगारांसह योगेश जाधव यालाही जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच कंपनी मालकाला सांगा मी कंपनी चालू देणार नाही, मला पैसे द्या नसता खतम करून टाकेल असेही त्याने यावेळी बजावले. त्यामुळे रुणवाल यांनी चंदनझिरा पोलिसांशी संपर्क साधला असता पोलिसांनी तात्काळ भूमी कॉटेक्स कंपनी गाठली. मात्र पोलिसांना पाहताच बाबासाहेब गजर हा तेथून पळून गेला. या प्रकरणी रुणवाल यांच्या तक्रारीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 308(2), 333, 351(2), 351(3) आणि 352 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
Press council of Maharashtra Jalna जिल्ह्याच्या वतीने आज दर्पण दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवनिर्वाचित आमदार अर्जुन खोतकर, बबनराव लोणीकर, नारायण कुचे, संतोष दानवे आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा सत्कार करण्यात आला. तर जालना जिल्ह्यातील ज्येष्ठ आणि युवा पत्रकारांचा पुरस्काराने गौरव करण्यात आला.
Press council of Maharashtra Jalna जिल्ह्याच्या वतीने आज दर्पण दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवनिर्वाचित आमदार अर्जुन खोतकर, बबनराव लोणीकर, नारायण कुचे, संतोष दानवे आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा सत्कार करण्यात आला. तर जालना जिल्ह्यातील ज्येष्ठ आणि युवा पत्रकारांच्या पुरस्काराने गौरव करण्यात आला. यावेळी ऑनलाईन पत्रकारिता या विषयावर प्रभू गोरे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तर पत्रकार संरक्षण कायदा याबाबत प्राध्यापक विजय कंबळे पाटील यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार अर्जुन खोतकर होते. तर अध्यक्षस्थानी उद्योजक शिवरतन मुंदडा यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे जालना जिल्हाध्यक्ष दीपक शेळके, दर्पण सकलेचा, महेश जोशी, अमेर खान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
सभापती होतो तेव्हापासून आजपर्यंत परतूर मतदारसंघातल्या पत्रकारांचा साधारणतः 200 पत्रकारांचा सत्कार आणि त्यांच्यासोबत स्नेह भोजन अशा प्रकारचा हा कार्यक्रम गेल्या 35-40 वर्षापासून मी माझ्या मतदारसंघामध्ये वर्षातनं एकदा पत्रकारांचा सन्मान करतो. मला मोठी जबाबदारी मिळाली. माननीय नरेंद्र मोदीजी आहेत, अमित शहाजी आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, यांनी मला मंत्रिपदाची संधी दिली. मी कॅबिनेट मंत्री झालो आणि राज्यभरात 18,000 गावात फिल्टरच्या पाण्याच्या योजना केल्या. जालना शहरामध्ये सुद्धा 149 कोटी रुपये या शहराच्या पाण्याच्या टाक्या बांधण्यासाठी, शहरातल्या वार्डावार्डात पाईपलाईन करण्यासाठी, लोकांना पाणी पिण्यासाठी 149 कोटी रुपये आपण या शहरात दिले. पण तुमच्या शहरातली फार अवघड गोष्ट आहे, काम करायचं एकानं, पाटी लावायची दुसऱ्यानं, उद्घाटन करायचं तिसऱ्यानं, माळ्याचे मकान कोल्याचे भांडणं. रोज एक जण पाटी लावतो, हा उद्घाटन करतो त्याला त्याला बोलतो, तो उद्घाटन करतो त्याला बोलतो. त्याच्यामुळं मी काही पाट्या लावण्याच्या भानगडीत पडलो नाही, उद्घाटनाच्या भानगडीत पडलो नाही. मी खात्याचा मंत्री होतो. 149 कोटी रुपये या शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेला दिले आणि माझ्याही मतदारसंघात मी आज 200 गावात फिल्टरचं पाणी चालू आहे आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये शहर राहिलेली 100 वाड्या, वस्त्या, तांडे म्हणजे 300 गावाला फिल्टरचं पाणी आहे. आणि आधुनिक तंत्रज्ञानाची ग्रीड आहे, हे इस्रायलच्या तंत्रज्ञानाची ग्रीड आहे. 4 माणसं कॅम्प्युटरवर बसतात आणि 176 गावाचं पाणी सोडतात.
आणि पहिले पत्रकार म्हणून त्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्राने, देशाला या ठिकाणी आहे. आज या निमित्ताने शहरामध्ये अनेक दर्पण दिनाचे कार्यक्रम आहेत. संख्या वाढली की असं होत असतं. आज इथे एक कार्यक्रम आहे, तिकडे अजून 2-3 कार्यक्रम आहे. हा संख्या वाढीचा परिणाम आहे. असे कार्यक्रम आमच्यात बी होत असतात. त्यामुळं तुमच्यात होतं याचं काही नवल नाही. तरी सर्व पत्रकार मित्रांना मी मनापासून शुभेच्छा देत असताना आपण सर्व पत्रकारिता करत असताना दोष हे जरूर दाखवले पाहिजेत, परंतु हे दोष दाखवताना दिशाही दाखवली पाहिजे आणि ही दिशा निश्चितपणे समाजाचं, राज्याचं, गावाचं भलं करणारी ही दिशा असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं निश्चितपणे आपल्यासमोर उदाहरण आहे की राज्य आणि देश पातळीवर पत्रकारांच्या लिखाणाच्या माध्यमातून काही अंशी इतिहास बदलला असं किंवा एक वेगळं परिवर्तन म्हणता येईल आपल्या लेखणीच्या माध्यमातून पाहायला मिळतं किंवा ते आपण अनुभवतो सुद्धा या ठिकाणी. पत्रकार माझ्या माहितीप्रमाणे कुठंच पाठीमागं नाही. स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा मोठं योगदान पत्रकार बांधवांचं आहे. तेही महाराष्ट्र कधी विसरू शकला नाही. मग ते संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, त्या चळवळीतलं योगदान, विकास कामाचं योगदान हा कधीच महाराष्ट्र विसरू शकला नाही.
जिल्हाधिकारी कार्यालयात आज दुपारी दर्पण दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते पत्रकार बांधवांना गुलाब पुष्प देऊन पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
दर्पण दिनानिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते पत्रकार बांधवांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते मराठी वृत्तपत्राचे जनक आचार्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते पत्रकारांचा गुलाब देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी पांचाळ यांनी उपस्थित पत्रकार बांधवांना मार्गदर्शन करीत दर्पण दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हा माहिती अधिकारी अरुण सूर्यवंशी यांच्यासह विविध दैनिकातील पत्रकार बांधव, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकार बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर, आज पत्रकार दिनानिमित्त काय सांगाल?
आज मराठी पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा. आजच्या दिनाचं महत्त्व हे आपण स्वातंत्र्यपूर्व काळापासून आपण पाहत आलो आहे की महाराष्ट्रामध्ये पत्रकारितेमध्ये हा एक स्वातंत्र्य लढ्यासाठी आणि एक वैचारिक लढा देण्यासाठी इंग्रजांना त्याचा उगम झाला. महाराष्ट्राच्या पत्रकारितेमधून इतर राज्यांनी देखील प्रेरणा घेतली आणि महाराष्ट्र मधील पत्रकार हे स्वातंत्र्य लढ्यामध्ये अतिशय पुढे होते. त्याच या पत्रकारितेचा फायदा हा पुरोगामी महाराष्ट्र बनवण्यासाठी सुद्धा अनेक वेळेला पत्रकारांनी केला. सामाजिक परिवर्तनासाठी अनेक पत्रकारांनी त्यामध्ये लढा दिला, झुंज दिली आणि आज जे पुरोगामी महाराष्ट्र आपण बघतो तर त्याचं महत्त्व हे बऱ्याच अंशी पत्रकारितेला जातं. तर आजच्या या पत्रकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या या पिढीमध्ये चांगल्या पद्धतीने पत्रकारितेमध्ये जे चांगले न्यूज असतात तर त्या देखील एक प्रभावशाली ठरतात आणि त्या पद्धतीने एक पॉझिटिव्ह मीडिया, पॉझिटिव्ह न्यूज या अतिशय चांगल्या पद्धतीने आपण कराव्या, सर्व पत्रकार बांधवांना असं आवाहन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
लक्ष्मीमध्ये खूप ताकद आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत मला जालना विधानसभेत 40,000ची लीड मिळेल असा अंदाज होता, मात्र ऐनवेळी लक्ष्मीचा जोर वाढला आणि मला पराभवाला सामोरं जावं लागलं असं म्हणत आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी विधानसभा निवडणुकीवर भाष्य केले. पाहूयात.
मला जमतंय. लक्ष्मीमध्ये किती ताकद असते मला माहीत पहिल्यांदा या निवडणूक मला माहीत पडलं. ज्या 18 तारीखपर्यंत माझी 40,000ची लीड दिसत होती मध्ये, आणि जे 18 नंतर लक्ष्मी माता बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, आणि त्यात आमचे तुकडे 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 महायुती महाविकास आघाडीचे झाले. जणू असा होता की जर आम्ही निवडून आलो तर हा महाराष्ट्र देशातच राहणार नाही, जसं हा पाकिस्तानचा एक अविभाज्य भाग किंवा चायनाचा अविभाज्य भाग होईल असा वातावरण तयार झाला. आता त्याला काय करू शकतो? आता तर असा झाला, निवडून आलेले नेतेने या शहराच्या विकासाबद्दल बोललं पाहिजे की कैलास गोरंट्यालने इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज आणलं तर मी इंजिनिअरिंग कॉलेज आणेल, कैलास गोरंट्यालने जायकवाडीचं पाणी आणलं मग इकडून पाणी आणणार. आता मी काल बोललो आमच्या हस्तींचे साप, अस्थिंचे साप कोणाला म्हणतात? घराची, बरोबर. पण या महाराष्ट्राला ते पण माहित नाही अस्थिंचे साप काय. आणि हा दुर्दैव जालन्याचा ते पोट पाचव्यांदा निवडून आला. आम्ही आमचं रडणं आमच्या स्टेजवर करणारच. काँग्रेसचा स्टेज आहे, काँग्रेस स्टेजवर आम्ही आमचा रोल. आम्ही नारायणरावला काही बोलणार नाही, बबन लोणीकरला काही बोलणार नाही. पण आमच्या पार्टीमध्ये आम्हाला जे लोकांनी धोका दिला, आम्हाला जे हे केलं, आम्हाला ते केलं, आम्ही त्याच्याबद्दल बोलणार. मी नारायणरावबद्दल बोललो नाही. पण आता याची म्हणजे केवढं हुशार लोक आहेत बघा. आणि असा स्टार्ट केलं की नगरपालिका असेल तर याचा पोट चालवतो. अरे मी म्हणतो बाबा, मी कोणत्या शेतकरीचा शुगर फॅक्टरी खाल्लं नाही, कोणत्या व्यापाऱ्याचे दुकान खाल्लं नाही, कोणाचं जमीन खाल्लं नाही. माझ्यावर करप्शनचा एकही आरोप नाही की जालन्यात एखाद्याने जर म्हटलं की कैलास गोरंट्यालने आमची प्रॉपर्टी खाल्ली, चला मी राजकारण सोडून देईल.
दुचाकी चोरी करणाऱ्या एका चोरट्याला जालना शहर वाहतूक शाखा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्याच्या ताब्यातून एक दुचाकी पोलिसांनी जप्त केली आहे.
जालना शहरातील पाणीवेस भागातील तपासणी दरम्यान चोरीस गेलेली एक दुचाकी शहर वाहतूक शाखेच्या पथकाने शनिवारी जप्त केली. यावेळी एका व्यक्तीसही ताब्यात घेण्यात आले. शहरातील पाणीवेस भागात शहर वाहतूक शाखेची टीम तपासणी करीत होती. त्यावेळी आलेल्या एका दुचाकीची तपासणी केली असता ती चोरीस गेल्याची नोंद असल्याचं समोर आले. पोलिसांनी आदिनाथ दत्ता मखर याला ताब्यात घेतलंय. ती दुचाकी तालुका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, DYSP अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, अंमलदार नंदकिशोर कामे, शिवाजी उबाळे, संजय मगरे, कचरू गावते, दयानंद मोरे, चालक बनसोडे आदींच्या पथकाने केली आहे.
बदनापूर विधानसभा आमदार नारायण कुचे यांचा जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जिजाऊ ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
आज बदनापूर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार नारायण कुचे यांचा जिजाऊ ब्रिगेड जालना आणि बदनापूर कार्यकारिणी आणि मराठा सेवा संघ बदनापूर कार्यकारिणीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिजाऊ ब्रिगेड जालनाच्या जिल्हा अध्यक्ष सीमा काकडे, वैशाली देशमुख जिल्हा कार्याध्यक्ष अनिता जरहाड, जिजाऊ ब्रिगेड बदनापूर तालुका अध्यक्ष निर्मला कागदे, तालुका कार्याध्यक्ष जनाबाई शिंगारे, तालुका संघटक नंदा मसलेकर, सदस्य जिजाऊ ब्रिगेड बदनापूर तसेच मराठा सेवा संघ बदनापूर तालुका तालुका अध्यक्ष गणेश शिंगारे, दिगंबर गाडेकर, तालुका संघटक भानुदास मसलेकर, कृष्णा गाडेकर, तालुका पदाधिकारी मराठा सेवा संघ बदनापूर भालचंद्र गंगाधरे, जालना आदींची उपस्थिती होती.
याबरोबर जालना बातमीपत्र तेच संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणला वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. 3 किलो वॅट पासून 10 किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर 1, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, 8888555525 आणि रवी तौर, 9022952215.
Gayatri lawns Jalna. Jalna शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, 15,000 स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा संपर्क क्रमांक 9317263777 किंवा 9561443777. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटीनगर, अंबड रोड, जालना.